मित्रांनो, आपण जोपर्यंत खरा इतिहास पुढे येत नाही आणि इतिहासाचं पारायण करत नाही, इतिहास समजून घेत नाही, इतिहास खरा मांडत नाही, तोपर्यंत ही खोटा इतिहास मांडणारी लोक चुकीची पुस्तकं बाहेर काढून विक्रीला ठेवतात. त्यांचा दादू कोंडदेव घुसडतात, त्यांचा रामदास घुसडतात, त्यांचा अजून वेगळी वेगळी पात्र प्लांट करतात. नाही जमलं तर पुरंदरेने शिवाजी महाराज पुढे घेऊन गेले, नाही तर मग काय खरं, इथपर्यंत त्यांची हिंमत होते. कारण ज्यांना तुकाराम महाराज चालत नव्हते त्या तुकाराम महाराजांचं साहित्य आजही 400 वर्षानंतर बऱ्याच नतद्रष्ट लोकांच्या डोळ्यात सलतं. तो तुकाराम महाराजांचा सुद्धा वारसा म्हणजे गाथाच पाण्यात बुडवली गेली, पण तुकाराम महाराज सतत बोलत असायचे, सोबतचे सवंगडी, मग संत जगनाडे महाराज असतील किंवा सगळे सगळे, यांनी परत ती गाथा तुमच्या माझ्या समोर आणली. का तर आम्ही वाचत नाही, आम्ही चिकित्सा करत नाही, आम्ही लिहित नाही, आम्ही बोलत नाही. गणपतीच्याच या काळामध्ये दगडूशेठ गणपती अथर्व शीर्ष पठण करायला 10-20 हजार महिला असतात, पण त्यांची पाठ महात्मा फुलेंनी सुरू केलेल्या पहिली शाळा जी भिडेवाड्यामध्ये होती त्या शाळेकडे असते. कसं त्या महिलांच्या डोक्यामध्ये प्रकाश पडेल आणि पुरुषांतर मग त्याच्या पुढची गोष्ट आहे, कसा पडेल? कारण अशाच पद्धतीनं इतिहास संकुच. आणि सगळ्यात महत्वाचं, आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वादातीत ठेवला, संभाजीराजांचा सुद्धा तेच झालं. हे जाणीवपूर्वक कोण कोण करतंय हे जरा तपासा.